विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या लेक्चरमध्ये श्रमिकाला दिलं जाणारं वेतन किंवा मजुरी किंवा वेजेस हा घटक अभ्यासणार आहोत किंवा हा पॉईंट अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, श्रम हा एक उत्पादनाचा महत्त्वाचा आणि एक क्रियाशील स्वरूपाचा घटक असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आहे किंवा हा घटक असतो. विद्यार्थी मित्रांनो, श्रमाचा विचार जर आपण केला तर श्रम किंवा श्रमिक हा काय असतो? एक सजीव असतो आणि उत्पादन प्रक्रियामध्ये एक सातत्य ठेवण्यासाठी किंवा उत्पादन प्रक्रिया सतत ठेवण्यासाठी किंवा उत्पादन प्रक्रिया चालू ठेवण्यासाठी या श्रमिकाचा एक मोठ्या स्वरूपाचा सहभाग असल्याचं आपल्याला दिसून येतं. विद्यार्थी मित्रांनो, अर्थव्यवस्थेचा विचार केला तर या अर्थव्यवस्थेमध्ये श्रमिकाची भूमिका आपल्याला दुहेरी स्वरूपाची असल्याचं दिसून येतं, कारण श्रमिक हा उत्पादनाचा घटक म्हणूनही काम करतो आणि त्याचबरोबर उत्पादन प्रक्रियेमधून निर्माण होणाऱ्या ज्या काही वस्तू आणि सेवा असतात, या वस्तू आणि सेवांचा उपभोग घेणारा उपभोक्ता किंवा ग्राहक म्हणूनही तो काय करत असतो? भूमिका बजावत असतो. विद्यार्थी मित्रांनो, मग अशा श्रमिकाला किंवा श्रमिक या घटकाला जे काही वस्तू आणि सेवांचं उत्पादन होत असतं, या वस्तू आणि सेवांचं उत्पादन होत असताना त्या वस्तू आणि सेवांच्या उत्पादन कार्यामध्ये सहभाग घेतल्याबद्दल जो काही मोबदला प्राप्त होत असतो, जे काही मानधन मिळत असतं किंवा जी काही रक्कम मिळत असते त्याच्या बदल्यामध्ये, श्रमाच्या बदल्यामध्ये, त्यास विद्यार्थी मित्रांनो वेतन किंवा मजुरी असं म्हटलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, श्रमिक हा एक उत्पादनाचा घटक असला किंवा हा एक उत्पादनाचा घटक आहे आणि तो आर्थिक मोबदला मिळवण्याच्या दृष्टीने किंवा आर्थिक मोबदला मिळवण्याच्या अपेक्षेने आपलं बौद्धिक आणि शारीरिक स्वरूपाचा प्रयत्न करत असतो आणि हे आर्थिक मोबदला मिळवण्याच्या दृष्टीनं श्रमिकानं केलेलं बौद्धिक आणि शारीरिक प्रयत्न म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो श्रमिकाचं हे श्रम होय. विद्यार्थी मित्रांनो, उत्पादन प्रक्रियेमध्ये श्रमिकाच्या श्रमाचा पुन्हा पुन्हा वापर व्हावा याकरता त्या श्रमिकाला काही मोबदला देणं आवश्यक असतं किंवा मोबदला दिला पाहिजे. आणि हा मोबदला म्हणजेच मजुरी किंवा श्रमिकाचे वेतन होय किंवा त्याला वेतन म्हटलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, श्रमिकानं उत्पादनासाठी जे काय आपलं शारीरिक आणि बौद्धिक स्वरूपाचं श्रम केलेलं असतं किंवा तो काही जे बौद्धिक आणि शारीरिक स्वरूपाचं श्रम करत असतो त्याला त्याबद्दल जो काही मोबदला मिळत असतो त्याला आपण मजुरी किंवा वेतन असं म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर विचार केला तर मजुरी हा जो घटक आहे, मजुरी आहे जो श्रमिकाला मिळते आहे किंवा श्रमिकाला जो काही मोबदला मिळतो आहे मजुरीच्या स्वरूपामध्ये, हा मोबदला उत्पादनाच्या सेवेमध्ये या श्रमिकानं भाग घेतल्यामुळे त्याला प्राप्त होत असतो. विद्यार्थी मित्रांनो, उत्पादनाची जी काय प्रक्रिया आहे या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतल्याबद्दल श्रमिकाला देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नामधील जो काही वाटा मिळतो, जो काही भाग मिळतो, तो भाग म्हणजे ही काय असतो, मजुरी असते किंवा वेतन असते. मग विद्यार्थी मित्रांनो, वेतनामध्ये किंवा मजुरीमध्ये श्रमिकास ज्या ज्या प्रकारचा मोबदला मिळत असतो त्या सर्व प्रकारच्या मोबदल्याचा समावेश या श्रमिकाच्या वेतनामध्ये किंवा मजुरीमध्ये होत असतो. विद्यार्थी मित्रांनो, मजुरीला किंवा वेतनाला श्रमाची किंमत असेही काही जण म्हणतात किंवा म्हटले जाते. आणि याचा जर आपण व्यापक अर्थानं विचार केला तर आपल्या लक्षामध्ये येईल की कारखान्यामधील काम करणारा कामगार असेल, शेतावरती काम करणारा शेतमजूर असेल, सरकारी कार्यालयामध्ये काम करणारा सरकारी अधिकारी असेल किंवा विद्यालयात, शाळेत, महाविद्यालयात शिकवणारा शिक्षक असेल, यांना त्यांच्या कामाबद्दल जो काही मोबदला मिळत असतो तो मोबदला म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो वेतन किंवा मजुरी असते. विद्यार्थी मित्रांनो, मजुरी कामगारांना किती काम केले आणि किती काळ काम केले किंवा विद्यार्थी मित्रांनो मजुरांना किंवा कामगाराने हे किती काळ काम केले, किती काम केले यानुसार मजुरी ठरत असते किंवा यानुसार मजुरी देण्याची पद्धत अस्तित्वात आल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, मजुरी ही कामगाराने किती काळ काम केले त्यानुसार आणि किती काम केले यानुसार देण्याची पद्धत ही आपल्याला अस्तित्वामध्ये आलेल्याचं दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, कामानुसार दाम या तत्वानुसार वेतन किंवा मजुरी दिली जात असते. याबाबत वेगवेगळ्या अर्थशास्त्रज्ञांनी वेगवेगळी मते मांडलेले आहेत. आधुनिक अर्थशास्त्रज्ञांनी जे काही याबाबतचे मांडलेले सिद्धांत आहेत, हे सिद्धांत अलीकडील काळामध्ये अस्तित्वात आल्याचे आपल्याला दिसून येतात किंवा अलीकडील काळामध्ये लागू होतात. त्याचबरोबर सनातनवादी यांनीही वेगवेगळे सिद्धांत मांडले, परंतु काळाच्या ओघामध्ये पाठीमागे त्यांचे सिद्धांत पडल्याचे आपल्याला दिसून येतात. विद्यार्थी मित्रांनो, जे काही आधुनिक अर्थशास्त्रज्ञ आहेत, या आधुनिक अर्थशास्त्रज्ञांच्या मते किंवा त्यांच्या मतानुसार मजुरी ही मजुरीच्या मागणी आणि पुरवठ्याच्या किंवा मागणी आणि पुरवठ्यानुसार निर्धारित होत असते. विद्यार्थी मित्रांनो, आधुनिक अर्थशास्त्रज्ञ असे म्हणतात की मजुरी किंवा वेतन हे जे काही निश्चित होत असतं, निर्धारित होत असतं, हे मजुरीची जी काही मागणी आहे किंवा मजुराची जी काही मागणी, श्रमिकाची जी काही मागणी, या श्रमिकाच्या मागणी आणि पुरवठ्यावरून निर्धारित होत असतं. विद्यार्थी मित्रांनो, ज्या ठिकाणी मजुराची मागणी आणि मजुराचा पुरवठा हे समांतर होत असतात, त्या ठिकाणी वेतन दर किंवा मजुरीचा दर काय होत असतो, निश्चित होत असतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्या ठिकाणी मागणी आणि पुरवठ्याचा समतोल होत असतो त्याच ठिकाणी मजुरीला श्रम बाजारामध्ये किंवा मजुराला श्रम बाजारामध्ये समतोल प्रस्थापित झाल्याचं आपल्याला दिसून येतं. विद्यार्थी मित्रांनो, श्रमाच्या संदर्भामध्ये किंवा मजुरीच्या संदर्भामध्ये, सॉरी, मजुरीच्या संदर्भामध्ये किंवा वेतनाच्या संदर्भामध्ये विविध अर्थशास्त्रज्ञांनी विविध व्याख्या या काय केलेल्या आहेत, मांडलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण प्राध्यापक बेनहॅम यांची व्याख्या पाहू. बेनहॅम नावाचा अर्थशास्त्रज्ञ किंवा अर्थतज्ञ आहे, ज्या अर्थतज्ञाने सांगितलं की मजुरी म्हणजे मजुराने केलेल्या कामाबद्दल मालकाकडून करारानुसार रोख पैशात दिला जाणारा मोबदला होय. विद्यार्थी मित्रांनो, बेनहॅम नावाचा अर्थशास्त्रज्ञ तो म्हणतोय मजुरी म्हणजे नक्की काय, तर मजुरी म्हणजे मजुरानं केलेल्या कामाबद्दल मालकाकडून करारानुसार रोख पैशात दिला जाणारा मोबदला होय.
म्हणजे मजूर आहे, हा मजूर जो काही काम करतो मालकाकडे आणि हे काम करत असताना दोघांमध्ये जो काही करार असतो, या करारानुसार जेव्हा मालक कामगाराला रोख स्वरूपामध्ये किंवा रोख पैशाच्या स्वरूपामध्ये जो काही मोबदला देत असतो, त्या मोबदल्याला मजुरी असं म्हटलेलं आहे किंवा वेतन असं म्हटलेलं आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढची व्याख्या केली प्राध्यापक हॅन्सन यांनी. विद्यार्थी मित्रांनो, प्राध्यापक हॅन्सन यांच्या मते श्रमिकानं उत्पादन कार्यात केलेल्या कामाबद्दल त्याला दिला जाणारा मोबदला म्हणजे मजुरी होय. विद्यार्थी मित्रांनो, हॅन्सन नावाचा अर्थशास्त्रज्ञ, या अर्थशास्त्रज्ञानं सांगितलं की श्रमिकानं जे काही उत्पादन कार्यामध्ये काम केलं आहे, श्रमिकानं वस्तू व सेवेचं उत्पादन करत असताना जे काही कार्य केलेलं आहे, जी काही आपली श्रमशक्ती वापरलेली आहे आणि या श्रमशक्तीचा वापर केल्याबद्दल किंवा उत्पादन कार्यामध्ये काम केल्याबद्दल किंवा कामाबद्दल जो काही त्याला मोबदला मिळतो किंवा जो काही मोबदला दिला जातो, तो दिला जाणारा मोबदला म्हणजे काय? मजुरी किंवा वेतन होय. यानंतर मार्शल नावाचा अर्थशास्त्रज्ञ, मार्शल नावाचा अर्थशास्त्रज्ञ अशी व्याख्या करतो की श्रमाच्या सेवेसाठी देण्यात येणारी रक्कम म्हणजे वेतन होय. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, मार्शल नावाचा अर्थशास्त्रज्ञ, हा मार्शल नावाचा अर्थशास्त्रज्ञ असे सांगतो आपल्याला की श्रमिक आहे, हा श्रमिक वस्तू व सेवाचं उत्पादन करण्यासाठी जी काही सेवा देतो आहे, ही सेवा देत असताना किंवा विविध कार्यासाठी जो काही आपली सेवा प्रोव्हाइड करतो आहे, सेवा देतो आहे, ही सेवा देत असताना किंवा सेवा दिली म्हणून त्याला जी काही रक्कम प्राप्त होत असते किंवा सेवा देण्यासाठी जी काही रक्कम दिली जात असते, ती रक्कम म्हणजे वेतन होय. म्हणजे मार्शल नावाचं अर्थशास्त्र म्हणतो की श्रमाच्या सेवेसाठी देण्यात येणारी रक्कम म्हणजे वेतन. म्हणजे तुम्हाला जर कोणतेही कार्य करून घ्यायचं असेल तर ते कार्य करून घेण्यासाठी श्रमिकाची जी काही श्रमाची सेवा असते, ही श्रमाची सेवा जर तुम्हाला हवी असेल तर त्यासाठी तुम्हाला काय द्यावे लागेल? वेतन द्यावे लागेल किंवा त्याबद्दल काय दिले जाईल? वेतन दिले जाईल, असे मार्शल नावाचा अर्थशास्त्रज्ञ म्हणतो. यानंतर सेलिगमन नावाचा अर्थशास्त्रज्ञ, हा सेलिगमन नावाचा अर्थशास्त्रज्ञ म्हणतो की श्रमिकाला मिळणारा पगार म्हणजे वेतन होय. बघा, श्रमिक सेलिगमन नावाचा अर्थशास्त्रज्ञ, हा अर्थशास्त्र आपल्याला सांगतो की श्रमिकाला जो काही पगार मिळतो, श्रमिकाला जे काही मानधन मिळतं, ते मानधन म्हणजे काय? वेतन होय. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, श्रमाच्या बाबतीत किंवा मजुरी, सॉरी, वेतनाच्या बाबतीत किंवा मजुरीच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या अर्थशास्त्रज्ञांनी वेगवेगळे आपापले विचार मांडलेले आहेत. परंतु श्रमिकानं वस्तू आणि सेवांच्या उत्पादन कार्यामध्ये जी काही सेवा दिली जात असते त्या सेवेबद्दल श्रमिकाला जे काही रक्कम प्राप्त होत असते ती रक्कम म्हणजे काय? मजुरी. विद्यार्थी मित्रांनो, ह्या ज्या काही व्याख्या पाहिला, ज्या काही व्याख्या आपण चार व्याख्या पाहिले, तर या चार व्याख्येवरून आपल्या असं लक्षात येतं की नेमका अर्थ काय, मजुरीचा नेमका अर्थ काय? तर विद्यार्थी मित्रांनो, मजुरी हा शब्द व्यापक अर्थानं अर्थव्यवस्थेमध्ये वापरला जात असतो. विद्यार्थी मित्रांनो, श्रमिकांना उत्पादन कार्यामध्ये केलेल्या कामाबद्दल आणि इतर प्रकारचे काम या सर्वांचा समावेश श्रमिकाच्या श्रमामध्ये होत असतो आणि मजुराला त्याच्या कार्याबद्दल मालकाकडून मिळणारा मोबदला म्हणजेच थोडक्यात आपल्याला सांगता येईल की मजुरी म्हणजे वेगवेगळ्या कामाच्या स्वरूपामध्ये जी काही सेवा श्रमिक देत असतो आणि त्याच्या बदल्यामध्ये श्रमिकाला जे काही मोबदला मिळत असतो त्याला वेतन किंवा श्रम असे म्हटले जाते. या ठिकाणी आपण विद्यार्थी मित्रांनो थांबू. धन्यवाद.